अगोदर आपल्याला उद्या काय बोलायचं आहे, आपल्याला ते पाठांतर कसं झालं पाहिजे, त्याचं आपण चिंतन करायचं असतं. आणि ते चिंतन केल्यानंतर मग ते ध्यानात येतं. आपण जर घाईचं काम सैतानाचं केलं तर सैतानासारखं बोलून देतो, मोकळं होतो. असं न करता ती ध्यान क्रिया केल्याशिवाय आणि ते ध्यानामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण स्मरण करू शकत नाही. मग सर्वात महत्वाचं एक आहे, अभ्यास श्रेष्ठ आहे, अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. आणि मग वसंतराव नाईकांच्या विषयी आपण बोलतो. वसंतराव नारायणराव नाईकांच्या मनामध्ये हा एक भाव विश्व त्यावेळी जागृत झाला होता. ए लहान असतानाच मला काहीतरी निश्चयाने आणि ध्येयाने या जीवनामध्ये कार्य घडवायचं आहे हे त्यांच्या मनोमन लहानपणापासून जेव्हा येत होतं ना, त्या टायमाला त्यांनी आपलं बोलणं कोणाला सांगावं, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करीत असताना आपण कोणता फॉर्म्युला वापरावा, नेमकं तेच सुचत नसतं आणि ते सुचवण्यासाठी कोणाची तरी मदत घ्यायची असते. ती मदत जी मिळत असते ती फक्त शिक्षकांची मिळते शालेय जीवनामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये थोरा मोठ्यांची मिळते, सामाजिक कार्यामध्ये जे समाज सुधारक असतात, जे लोक हितवादी असतात, जे लोक कल्याणकारी असतात त्यांचीच मिळते, अन्यथा इतरांची मिळत नाही. आणि मग वसंतराव नाईकांना जेव्हा एकोणीसशे एकोणतीस मध्ये काँग्रेसचा